पंचायतच्या होऊ घातलेल्या या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत वार्ड नंबर 7 या ठिकाणी. आपण आपल्यासोबत आहे वार्ड नंबर 7 तसेच नगराध्यक्षपदाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर करणसिंह घुले यांच्याशी आज आपण संपर्क करणार आहोत. कसा दौरा आहे, काय वाटतंय, काय काय या वार्डमध्ये त्यांचं वातावरण आहे आणि महायुतीला यामध्ये कसा या महायुतीला फायदा होईल, आपण बातचीत करणार आहोत डॉक्टर करणसिंह घुले यांच्यासोबत. डॉक्टर साहेब, आपण महायुतीच्या वतीने आज उमेदवारी करत आहात. आपण नगराध्यक्षपदासाठी या ठिकाणी उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. तरी आपण नगराध्यक्षाच्या माध्यमातून आपण वार्डमध्ये फिरत आहात, नेवासा शहरामध्ये फिरत आहात. काय काय प्रश्न आहेत नगराध्यक्ष या नात्याने आपण सोडवणार आहात व जनतेचे काय प्रश्न आहेत, काय सांगाल?
नक्कीच, मी या ठिकाणी नगराध्यक्षपदाची उमेदवारी ही शिवसेना या पक्षाकडनं करत आहे आणि महायुतीचा मी अधिकृत उमेदवार आहे. प्रचाराच्या निमित्ताने सगळ्या वार्डांमध्ये जेव्हा आता प्रचारासाठी फिरतो आहे तर खूप गंभीर अशा समस्या या ठिकाणी लक्षात येत आहे. नगरपंचायतच्या स्थापनेपासून लोक अक्षरशः नगरपंचायतच्या कारभाराला वैतागलेले दिसत आहेत. अतिशय बेबंदशाही सगळीकडे आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. आपण या ठिकाणी उभी आहोत, या ठिकाणापासून अगदी 700 मीटरवर या ठिकाणी नदी आहे, नदी पात्र आहे आणि याच भागामध्ये गेल्या 10 दिवसापासून पाणी पिण्याचं मिळालेलं नाही लोकांना. लोकांनी टँकर लावलेले आहेत, टँकरचे भाव सुद्धा अगदी गगनाला भिडलेले आहे. म्हणजे अगदी जो टँकर उन्हाळ्यामध्ये सुद्धा 300 रुपयाला 1000 लिटर मिळत होता तो आता 500 ते 700 रुपये त्यासाठी मोजावे लागत आहे. अशा प्रकारचं लोकांना हे वातावरण साधारण 2 ते 2.5 वर्षापासून सलग पाणी टंचाईला तोंड द्यावं लागत आहे. या ठिकाणी कुणीही त्याबाबत कोणतीही उपाययोजना केलेली नाही याचा रोष मात्र जनता व्यक्त करत आहे. आपण या ठिकाणीच पाहू शकता की अतिशय घाणीचं साम्राज्य या ठिकाणी आहे. नगरपंचायतची घनकचरा व्यवस्थापनाची आणि स्वच्छतेचे सुद्धा बोजवारा उडालेला आहे. कुठं सगळ्या नेवाशात आम्ही फिरलो, घाणीचं प्रचंड साम्राज्य सगळीकडे आहे आणि यालाही जबाबदार नगरपंचायत प्रशासनच आहे. नगरपंचायतची तोडकी मोडकी अशी घनकचरा व्यवस्थापन यंत्रणा आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव देऊन चांगल्या पद्धतीचं घनकचरा व्यवस्थापनाच्या निविदा भरल्या नाहीत आणि त्यामुळं नगरपंचायतच्या फंडावर हे सगळं काम रडत खडत असं चालू आहे. फक्त ठेकेदारांचं उखळ पांढरं करण्याचं काम या ठिकाणी गेल्या 5 वर्षापासून सुरू असल्याचं आम्हाला दिसलंय. याबाबत जनता प्रचंड रोष व्यक्त करत आहे. आता आपण पाहू शकता, अशी भटकी कुत्री, डुक्कर, भटके गाढवं आणि भटकी जनावरं नेवाशात प्रचंड असे प्रमाणात मोकाट फिरताना दिसतात. लोकांना श्वानदंशानं त्रस्त आहेत. लोकांच्या गाड्यांच्या समोर डुक्कर आणि कुत्रे हे येऊन अनेकदा ॲक्सिडेंट झालेले आहेत. लोक त्या ठिकाणी गंभीररित्या जखमी देखील झालेले आहेत आणि याच्यावर उपाययोजना म्हटलं तर काहीही नगरपंचायतकडनं झालेली नाही. अशा पद्धतीचं काम या ठिकाणी नगरपंचायतचं आहे. फक्त या ठिकाणी यायचं आणि प्रत्येक आलेला दिवस घालवायचा आणि पगार कमवायचा, अशा पद्धतीचं काम या ठिकाणी अधिकाऱ्यांचं होतं. त्याचबरोबर जे कोणी पुढारी म्हणून समोर येत आहेत किंवा नेवाशाचं ज्यांच्याकडं पालकत्व आहे असा ज्यांचा दावा आहे, त्या लोकांनी या 5 वर्षामध्ये त्या कोणत्याही प्रश्नाकडे कधीही वळून पाहिलं नाही आणि म्हणून या ठिकाणी ही जनता अतिशय त्रस्त आहे. या कारभारावर त्यांचा रोष आहे. आम्ही सुद्धा हा कारभार अतिशय जवळून पाहिलाय, पण पोटतिडकीनं ही परिस्थिती बदलण्याचा आम्ही याच्या मागे प्रयत्न केला. आम्हाला थोडीशी त्या ठिकाणी या प्रशासनानं जरा कमी दाद दिली, म्हणून आम्ही या निवडणुकीच्या निमित्तानं सत्तेत येण्याचं ठरवलंय आणि आम्ही सत्तेत आल्यानंतर ही परिस्थिती नक्की बदलू असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
अनेक कामे नेवासा तालुक्यामध्ये केले, नेवासा शहरामध्ये केले, त्याचा कुठेतरी आपल्याला या निवडणुकीमध्ये फायदा होईल, त्याचं काय वाटतं, कसं वाटतं?
समर्पण फाउंडेशनच्या माध्यमातून झालेलं प्रत्येक काम ही आमची रंगीत तालीम होती आणि या माध्यमातून जे कामं झाले ते शोषितांचे, वंचितांचे, गरिबांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे कामं आम्ही केले. प्रत्येकाचा अश्रू पुसण्याचं आणि प्रत्येकाची अडचण दूर करण्याचं काम आम्ही केलं आणि म्हणून या ठिकाणी कोणत्याही वार्डात गेलं की गरीब आमच्या अतिशय आवर्जून जवळ येतो. कुठलंही आमिष आम्हाला द्यायची गरज पडत नाही. कोणत्याही प्रकारची धाक दपटशाही आम्हाला करावी लागत नाही. अतिशय प्रेमानं, आपुलकीनं लोक आमच्या जवळ येतात, आपली घराणी सांगतात आणि याच्यातून सोडवणूक करण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी अर्जव केला जात आहे. अतिशय चांगलं असं सौहार्दपूर्ण आणि आपुलकीचं वातावरण आमच्यासाठी या ठिकाणी आहे. याच्या मागचं काम हेच याचं कारण आहे. समर्पणचा आम्हाला खूप मोठा फायदा या ठिकाणी होतो आहे आणि त्या समर्पणच्या माध्यमातून काम केल्यामुळंच या सर्व प्रश्नांची जाण आम्हाला अतिशय आहे आणि ती सोडवण्याची धमकही आमच्यात आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
या ठिकाणी लाडक्या बहिणी योजना असेल, तसेच विविध योजना असतील, तसेच महिलांचे अनेक प्रश्न या नेवासा तालुक्यामध्ये उपस्थित केले जातात, आणखीनही प्रलंबित आहेत. त्या महिलांच्या प्रश्नासाठी आपण कसा यापुढे लढा द्याल, का सांगाल?
महिलांच्या बाबतीतही फार मोठी उदासीनता आम्ही गेल्या काही दिवसात बघितली. लाडक्या बहिणीचा जो विषय आहे, तर लाडक्या बहिणींसाठी योजना तर आहेच. शिंदे सरकारचं त्या निमित्तानं आपण आभार मानलेच पाहिजे आणि आमचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडक्या बहिणींसाठी ही योजना आणली आणि ती अतिशय यशस्वीपणे चालवलेली आहे. त्यातनं लाडक्या बहिणींना त्याचा फायदा होतोच आहे, त्यांच्या संसाराला त्याचा हातभार लागतच आहे. परंतु नगरपंचायतच्या माध्यमातनं महिला सक्षमीकरण होणं फार गरजेचं होतं. त्यासाठी अनेक योजना नगरपंचायतमध्ये होत्या, परंतु त्या योजना सुद्धा गेल्या 5-7 वर्षामध्ये कधीही महिलांसमोर आणल्या गेल्या नाहीत आणि तो एक प्रकारे महिलांवर अन्यायच झालेला आहे. त्या योजना जर कार्यान्वित झाल्या असत्या, बचत गट जर सक्षमीकरण झालं असतं, महिलांसाठी जर सामूहिक असे उद्योग उभे राहिले असते, तर नक्कीच महिलांच्या घरच्या संसारामध्ये त्यांना हातभार लागला असता, दोन पैसे महिलांच्या खिशात आले असते. आम्ही आता ही परिस्थिती नक्कीच बदलणार. महिला सक्षमीकरणावर आम्ही नक्की भर देऊ आणि सगळ्या स्तरातील महिला त्यांच्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे आणि क्षमतेप्रमाणे सक्षम करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न.
वरिष्ठ पातळीवरून काही सभा, काही मोठ्या नेत्यांच्या सभा किंवा दौरे या नेवासा शहरामध्ये होणार, काय सांगाल?
सध्याची निवडणूक प्रक्रिया ही अंशतः अशी न्यायप्रविष्ट झाली असल्यामुळे अनुक्रम नंबर, चिन्ह आणि बाकीच्या सर्व औपचारिकता या 26 तारखेला, 25 तारखेला पूर्ण होतील आणि त्यानंतर जो विषय येईल पुढे, आचारसंहितेच्या पालन करण्यानुसार जे दिवस मिळतील त्या दिवसांमध्ये ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी समाजात आपलं कामातून ठसा उमटवला आहे, जे आमचे राज्यस्तरीय नेते आहेत का ज्यांनी कामातून जनतेचा विश्वास कमवला आहे, अशा नेत्यांच्या आम्ही या ठिकाणी नक्कीच एक दोन मार्गदर्शनपर सभा घेण्याचा प्रयत्न करू. आमच्याकडे नेते जे आहेत ते कर्तृत्वातून घडलेले नेते आहेत. बोल घेवडे नेते नाचवण्याचं आणि बोल घेवडे नेते हे समाजामध्ये फिरवण्याचं काम आमच्याकडनं कधीही झालं नाही आणि भविष्यातही होणार नाही. अशा पद्धतीची आमची रणनीती राहील. कुणावरही दबाव न आणता अतिशय हसत खेळत ही निवडणुकीला सामोरं जाण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि यात आम्ही यश नक्की मिळवू असा आम्हाला विश्वास आहे.
नक्कीच. प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.